सबस्क्राईब करा आमच्या India News Express चॅनलला आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज रावेर लोकसभा निवडणूक अंतर्गत भुसावळ शहरात मतदान सुरू असताना शहरातील एका मतदान केंद्रावर मतदार श्री सुरवाडे यांनी आक्षेप घेतला. UV pot मशीनमध्ये चुकी झाल्याचा आरोप केला, परंतु संबंधित केंद्राचे अधिकारी यांनी शहानिशा करून प्रत्यक्ष जे मत दिले आहे त्यावर बटन दाबले गेले आहे असे पडताळणी करून सांगितले, तरी मतदाता ऐकून घेत नसल्याने खात्री करूनही सदर मतदाता खोटे सांगत असल्याचे लक्षात आल्याने मतदातावर भादवी कलम 177 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आज रोजी रावेर लोकसभा मतदारसंघात भुसावळ शहरातील रेल्वे नॉर्थ कॉलनी एज्युकेशन सोसायटीमध्ये बूथ क्रमांक 37वरती केंद्राध्यक्ष योगेश्वर दिलीप चौधरी हे मतदानाची क्रिया पार पाडत असताना तिथे अमोल सुरवाडे नावाचा मतदार आला व त्याने एक बटन दाबल्यानंतर त्याला असं निदर्शनास आले की बुवा मी जे मतदान केले ते चुकीच्या ठिकाणी जात आहे. त्यावर केंद्राध्यक्ष यांनी ते पुन्हा त्यांना असलेल्या अधिकाराने त्याचं जे टेक्स्ट वोट आहे ते पुन्हा त्याला दाखवले असता आणि त्याच ठिकाणी तू मतदान केलेबाबत त्यांना सांगितले आहे. त्यानुसार त्याचं व्हेरिफिकेशन करून दिल्यावर सुद्धा मतदार यांनी सांगितले की बुवा नाही नाही, मी या व्यक्तीला मतदानच केले नव्हते. त्यावरून जो मतदार आहे त्याने जो केंद्राध्यक्ष आहे त्यांना खोटी माहिती दिली, खोटी बतावणी केली. त्याच्यामुळे केंद्राध्यक्ष यांच्या फिर्यादीवरून मतदार नामे अमोल रामदास सुरवाडे राहणार चांदमारी चाळ याच्याविरुद्ध भादवी 177 प्रमाणे भुसावळ शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व पुढील कारवाई चालू आहे.
त्याने वोटिंग केल्यानंतर त्याचं असं म्हणणं होतं की मी एखाद्या उमेदवाराला मत दिल्यानंतर वेगळ्या उमेदवाराची मला चिठ्ठी VVPATवर दिसते, तर त्याची शंका आहे तर निरसन करण्यासाठी आम्ही त्याच्याकडून फॉर्म भरून घेतला आणि त्याला चाचणी वोट करण्याचा अधिकार दिला. चाचणी वोट केल्यानंतर त्याने जो आक्षेप घेतला होता तो खोटा आहे असं आमच्या सर्व अधिकाऱ्यांच्या समोर लक्षात आलं. VVPAT जे बटन दाबल्यानंतर ती चिठ्ठी दाखवत होता, म्हणजे मशीनमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे हे सिद्ध झाल्यानंतर त्याला आम्ही पोलिसांच्या ताब्यात दिले.
भुसावळसाठी प्रतिनिधी Sunil Arak, India News Express, Maharashtra.